नमस्कार, S twenty seven live मध्ये आपले स्वागत. गोलाणी नाका येथील आई माऊली मानाची दहीहंडी मोडण्याचा सारंग मित्र मंडळ वालीव, आई वालवा देवी आणि आई बारोंडा देवी मंडळांना. वालीव गोलाणी नाका येथील आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळाची दहीहंडी फोडण्याचा मान यंदा सारंग मित्र मंडळाबरोबरच आई बारोंडा देवी मित्र मंडळ विरार आणि आई वालवा देवी मित्र मंडळाने पटकावला. याआधी या मंडळांनी सात थरांची यशस्वी सलामी दिली होती. या मंडळांना लोकनेते हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर राजीव पाटील, माजी आमदार राजेश पाटील, काशीनाथ पाटील, माजी महापौर नारायण मानकर आदी मान्यवरांबरोबरच आई माऊली सार्वजनिक उत्सवाचे भगवान दत्त पांडे यांच्या हस्ते रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. वालीव गोलाणी नाका येथील आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळाने भगवान दत्त पांडे अर्थात रविभाई पांडे, त्यांचे सुपुत्र तुषार विष्णू पांडे हे गेली तेरा वर्षे दहीहंडी उत्सव साजरा करत आहेत. हा उत्सव ते कोणाकडूनही वर्गणी जमा न करता स्वखर्चातून साजरा करतात. सर्वपक्षीय राजकीय नेत्यांबरोबरच हिंदू समाजाबरोबरच शीख, मुस्लिम समाज बांधव, भगिनी आदी सर्व धर्मीय समाजातील मान्यवर या दहीहंडीसाठी आवर्जून उपस्थित असतात. या दहीहंडी उत्सवासाठी माजी नगरसेवक किशोर धुमाळ, सुनील आचोळकर, बवियाचे जयप्रकाश पाटील, राहुल घरत, मोहन महाळिक, रणधीर कांबळे, शिवसेनेचे काकासाहेब मोटे, दलबीर सिंग, मशरूफ भाई, मफात अली खान आदी मान्यवर उपस्थित होते. उत्सव यशस्वी करण्यासाठी स्वतः रविभाई पांडे, तुषार व विष्णू पांडे, सारंग मित्र मंडळाचे अध्यक्ष राहुल घरत यांनी प्रचंड परिश्रम घेतले. धन्यवाद.
पे नहीं आए, ना मैंने कोई शिकायत किया, ना शिकायत करने की मेरी लायकी भी है। फिर भी आज मैं बताना चाहता हूँ, यहाँ खड़े हुए गोलानी के जितने भी प्रेम बंधु हमारे जो भी है, जैसे हमारे महान रणधीर कांबले साहब, ये सब लोग जानते हुए ये चीज आज मैं ओपन करना चाहता हूँ कि बहुजन विकास आघाड़ी का एक छोटा कार्यकर्ता इतना अच्छा खासा कार्यक्रम कर सकता है, ये मैंने साबित करके दिखाया। धन्यवाद.
आता मानाची दहीहंडी फोडण्यासाठी सारंग मित्र मंडळ वालीव आलेले आहेत आणि त्यांनी थर लावायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, ही आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळाची शेवटची दहीहंडी आहे मानाची.
रोख एक लाख एकवीस हजाराचं पारितोषिक मिळणार आहे. आणि हे सर्व आयोजन आहे भगवान दत्त पांडे, त्यांचे चिरंजीव तुरा शिवशार पांडे, विष्णू पांडे, तसेच त्यांच्या सुविज्ञ पत्नीही इकडे व्यासपीठावर आपल्याला दिसतील. पूर्ण फॅमिलीचा हा दहीहंडी उत्सव असतो. आणि इथे आपण पाहतोय सारंग मित्र मंडळाने चौथा थर लावायला घेतलेला आहे. ब पाहूया कितीवर फोडतात ते. चौथ्या थरावर, पाचव्या थरावर दहीहंडी फुटणार ही मानाची दहीहंडी आहे शेवटची. त्यांनी ते आधी सात थरावर सलामी देऊन गेले होते. तसेच या मंडळाने मा माजी महापौर रुपेश जाधव यांचीही दहीहंडी सात थरावर फोडलेली आहे आणि ही मानाची दहीहंडी फुटलेली आहे.
मानाची दहीहंडी सारंग मित्र मंडळाचं कौतुक आहे.
आणि ही सारंग मित्र मंडळालाही फटाक्याची सलामी. पाहताय आपण फटाके वाजून समारोप होतोय कार्यक्रमाचा.
सारंग मित्र मंडळाचं. चला आता डीजे लागणार आहे, डीजे लागणार आहे, फक्त कमी आवाजात, थोडे कमी आवाजात वाजव. चला विशेष पारितोषिक तुम्हाला देतोय, या प्रतिनिधी प्लीज या. आणि मी भगवान दत्त पांडेजी त्यांच्या संपूर्ण परिवाराला विनंती करतोय की या बाबा प्लीज पुढे या.
इकडे मध्ये उभं राहा लवकर.
ही मानाची ट्रॉफी सारंग मित्र मंडळाला प्रदान करताना आम्हाला आनंद होतोय. हा उत्साह बघा, या सुट्ट्या बघा. सारंग मित्र मंडळाची कामगिरी आजच्या दिवसात अफलातून झाली आहे. मनापासून कौतुक, धन्यवाद.
आणि हा जल्लोष सारंग मित्र मंडळातर्फे केला जातोय. तिकडे फटाक्याची आतषबाजी सुरू आहे एका ठिकाणी.
Thank you very much. हा कार्यक्रम म्हणजे संपला. हसारे.